नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha Mitva या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, लग्नानंतर जेवायला अर्णव आलेला असतो आणि ईश्वरीची आई त्यांना सांगत असते, आता सगळं भरलेलं ताट संपवायचं आहे, दोघांनीही कंपल्सरी आहे, यातलं काही गोष्ट पाडता कामा नये. आणि नम्रता मग घास भरवायला सांगू लागते. इथे नम्रता एक गोष्ट त्यांना सांगू लागते, तुमचं लग्न झालं तर काही गडबडीत झालं, काही विधी बाकी राहून गेले, आज माझी इच्छा आहे की तुम्ही एकमेकांना पहिला घास भरवावा. आता ही गोष्ट अर्णवला मान्य असते, पण ईश्वरी ह्या गोष्टीच्या विरोधात असते, असं काही करायला नको म्हणून. पण ती आईला विचारते, आई असं असतं की नाही? मग आईही त्यावेळेला ईश्वरीला सांगत असते, हो बाळा, अशाही काही प्रथा असतात ज्या गोष्टींमुळे नवरा बायको एकमेकांच्या जास्त जवळ येतात, प्रेमात पडतात. त्यांच्या संसारासाठी हे असले काही चेष्टा मस्करीच्या गोष्टी असतात ज्याने वातावरण जरा हलकं होतं, हसरं होतं. म्हणून या सगळ्या गोष्टी केल्याने नवरा बायकोत प्रेम पण वाढतं. संसारासाठी या गोष्टी महत्त्वाच्या असतात. या गोष्टीला जय आत्याही विरोध करते, काय गरज आहे, मलाही वाटतं काही गरज नाही, जबरदस्तीने झालेल्या लग्नात या सगळ्या गोष्टी काय गरजेच्या. त्यावेळेला नम्रता शांत बसते, पण तिची आई तिला त्यांना सांगू लागते, ताई ह्या गोष्टी जरा महत्त्वाच्या असतात म्हणून मी सांगते, काही हरकत नाही, नम्रताची इच्छा आहे ना, ते तिच्या इच्छेखातर तरी तुम्ही हा एक घास एकमेकांना भरवावा असं म्हणत मग दोघंजण एकमेकांकडे पाहू लागतात. ईश्वरी मात्र ह्या गोष्टीला नकार देत असते, पण अर्णव स्वतःच्या हाताने एक घास ते उचलतो आणि तिच्या तोंडात भरवण्यासाठी पुढे हात करतो. त्यावेळेला ती मी नाही करणार आई, हे असं काही मला मान्य नाही असं म्हणू लागते. आणि ती आई सांग यांना, मला जबरदस्ती अजिबात आवडत नाही असं म्हणण्यासाठी आई हा शब्द उच्चारण्यासाठी ती तोंड उघडते आणि त्याच वेळेला तो तिच्या तोंडामध्ये घास भरवून टाकतो. आणि घास भरवल्यानंतर सगळेजण हसू लागतात. ईश्वरीची इच्छा नसतानाही तिच्या तोंडात घास अर्णवने भरवलेला असतो आणि नम्रता मग हसू लागते. ती मग रागारागाने तो घास खाऊ लागते आणि आईकडे पाहत असताना आई तिला डोळ्यांनी खुणवते की हे सगळं महत्त्वाचं असतं, प्लीज सगळ्यांच्या इच्छेखातर ते सगळं कर, आता तू भरव अर्णवला घास असं म्हटल्यानंतर ईश्वरी मग अर्णवला गोड भरव असं सांगित सांगितल्यानंतरही ती त्यांना सांगते की सरांना अजिबात गोड आवडत नाही, ते डाएटवर असतात, त्यांना तिखट खूप आवडतं. ती मुद्दाम भेंडीच्या भाजीतली मिरची उचलून ही अर्णवच्या तोंडामध्ये भरवते. अर्णवच्या एक घास खाल्ल्यानंतर लक्षात येतं की खूप तिखट लागलं आहे. तिच्याकडे तो पाहू लागतो आणि मुद्दाम ती त्याला टॉन्ट मारण्यासाठी म्हणते, गोड होतं की नाही, छान लागलं की नाही, सांगा बरं. आता त्याला असं झालंय तो घास बाहेरही काढता येईना, गोळासारखा गोड लागला हा पहिला घास प्रेमाचा असं म्हणत सगळ्यांसमोर तो बोलतो. खरंच ईश्वरीच्या बाबांना त्याचं कौतुक वाटतं, एवढं सगळं होऊ नये तो किती प्रेमाने ईश्वरीला सांभाळून घेत आहे.
मग तो ग्लासभर पाणी पितो. सगळेजण गालातली गालात हसत असतात. ईश्वरीने चांगलीच फजिती केलेली असते अर्णवची. मग जेवण संपवायला त्या दोघांना सांगते ईश्वरीची आई. इकडे छानसा फोटो क्लिक करत असते नम्रता घास भरवताना. ते सगळे फोटो बाबांना दाखवू लागते. सगळं काही आवरल्यानंतर किचनमध्ये जाऊन आईशी एकांतात बोलण्यासाठी ईश्वरी जाते. मला ना हे सगळं काही पटत नाही. अर्णवला तू एवढा मान देते, त्याला एवढा जावयाचं स्थान देत आहे, तू का करत आहे आई? कशाला हे जबरदस्तीचं नातं निभवत आहे? मला हे काही पटत नाही. ईश्वरीची आई तिला आता चार समजुतीच्या गोष्टी ती सांगू लागते. तू जे विचार करते तो फारच चुकीचा आहे. बघ, तुझ्या बाबांनीही ह्या नात्याला स्वीकारलेलं आहे, त्याच्यामुळे तूही ह्या नात्याला स्वीकारावं आणि बाबांची इच्छा पूर्ण करावी. आता जे समोर आलेलं आहे आयुष्यात त्याला स्वीकारायला हवं. मागच्या गोष्टी सोडून चार पावलं पुढे आता जायची वेळ आली आहे. आता तूही अर्णवला सांभाळून घे, समजून घे. खरं तर ईश्वरीची आई तिला सांगू लागते, अर्णव मला पहिल्यापासूनच आवडत होता, आत्ता तर तो माझा जावई झाला आहे, त्याच्यात काही चूक काढण्यासारखं त्याचा स्वभावही नाही आणि त्याचा स्वभाव खरंच लाघवी आहे, तो स्वभाव मला आवडतो, त्यामुळे तूही त्याला समजून घे, तूही आता त्याच्याशी मिळतं जुळतं घ्यायला हवं आणि तुमच्या दोघांचं नातं मला आवडेल जर पुढे गेलं तर आयुष्यात. तू आता ह्या गोष्टीचा विचार कर. बाबांनीही त्याला माफ केलेलं आहे मोठ्या मनाने. बाबांना त्याच्यामध्ये जर काही चूक दिसलं असतं तर बाबा अगोदरच नाही म्हणाले असते, पण बाबांनी ह्या गोष्टीला मान्यता दिली आहे, मीही देत आहे. मग तू का आड अडवता ह्या सगळ्या गोष्टीला? का इतका आगाऊपणा करते, त्याच्या विरोधात जाते? मलाही काही पटत नाही. तू तुझ्या आयुष्यात आता पुढे जायला हवं, तू त्याच्याशी मिळतं जुळतं घ्यायला हवं. तुमच्या दोघांच्या नात्याला आता बहरण्याची वेळ आली आहे, असं म्हणत तिच्या आई तिला चार समजुतीच्या गोष्टी सांगते, पण ती ह्या गोष्टीला मान्यता देत नाही. मला नको हे जबरदस्तीचं नातं असं बोलत असताना ती तिला तिथेच थांबवते आणि विचार कर, एवढी घाई करू नको असं म्हणते. मग ती इकडे बाबांच्या रूममध्ये येऊ लागते. बाबा आणि अर्णव, नम्रता हे तिघंजणं गेम खेळत असतात. काय लहान मुलांसारखा लुडो खेळत आहे असं म्हणत ती त्या तिघांकडे पाहू लागते. मग नम्रता म्हणते, लहान मुलांसारखं काय खेळत आहोत, मी एका बाजूला, बाबा आणि अर्णव एका बाजूला. बाबा जसं सांगते तसं अर्णव खेळत आहेत आणि जिजूंनी खूप छान खेळलेलं आहे असं कौतुक करते. जिजू जिजू काय चालवलं आहे म्हटल्यानंतर नम्रता लगेचच विषयांतर करते. हे बघ, तू ना आमच्या नात्यामध्ये यायचं नाही मध्ये मध्ये, ते माझे जिजू आहे आणि बाबा आणि ते एका टीममध्ये पण गेलेत बघ. मग बाबा जसं जसं खुणवायचे तशी तशी घरं अर्णव पुढे पुढे सरकत होता. तिघांची छान गट्टी जमलेली होती, छान गेम खेळत होते. नम्रताचा डाव येतो त्यावेळेला मग ती खेळू लागते. त्यात त्यानंतर अर्णवचा डाव येतो. अर्णवने पाच घराऐवजी सहा घरं दिलेले असतात.
नम्रता इथे टक लावून पाहत असते. नाही नाही जिजू, तुम्ही चूक केली आहे. तुम्ही ना पाच घरांऐवजी सहा घरं फि फिरलात, मला हे मान्य नाही, तुम्ही चिटिंग केली असं म्हणून जोरजोरात तिचा कांगावा सुरू होतो. आता इकडे बाबांना जज बनवत अर्णव म्हणतो, मी अजिबात चूक काही केलेली नाही. जर मी चूक केली असेल तर काकांनी पाहिलं असेल, काका ह्या गोष्टीचे साक्षीदार आहेत. मग तो काकांना विचारू लागतो, काका तुम्ही माझ्या बाजूने किंवा हिच्या बाजूने उत्तर देऊ नका. मी जर चिटिंग केली असेल तर एकवरती डोळे हे करा, नसेल केली तर दोनवरती डोळे तुम्ही बंद करा. तो काकांना विचारू लागतो, माझ्या आयुष्यात मी काही चूक केली आहे का, तुम्हाला असं वाटतं? एक बोट दाखवतो, हो. त्या बोटाला बाबा काहीच रिॲक्शन देत नाही. दुसरं बोट दाखवतो, नाही, मी काही चूक केलेली नाही. त्यावरती बाबांनी डोळे झपकवले. हे पाहिल्यानंतर तर ईश्वरीला धक्काच बसतो. खरंच बाबा किती विश्वास ठेवायला लागले अर्णववरती. इकडे नम्रता ते बोलून दाखवते, म्हणजे आता बाबांनी सांगितले तर तुमच्या बाजूने बाबा गेलेत, आमच्या दोघी बहिणींकडे कोण लक्ष देणार, आमचे बाबा तुमचे झाले, आता काय बाबा तुमच्या विरोधात जायलाच नको असं म्हणत चेष्टा मस्करी करू लागते. इकडे मात्र ईश्वरी विचारात पडलेली असते, खरंच बाबा ह्या अर्णववरती एवढा विश्वास ठेवताय म्हणजे माझं काही चुकते का, मी विचार करायला हवा का, असं ती विचार करायला आता भाग पडते. इकडे घरी जायची वेळ होते आणि नवीन जोडप्याचं औक्षण करून इथे नम ईशूची आई दोघांना छान प्रकारे ओवाळत असते, टिक्का लावते, मानपान करू लागते. दोघांचाही चांगला सन्मान ती तिथे करत असते. सगळेजण कौतुकाने त्यांना पाहत असतात. वस्त्र श्रीफळ देऊन जावयाचं स्वागत केलं जातं. खूप छान प्रकारे अर्णवचे इथे लाड केले जात असतात. ईशूचेही काही कमी लाड नाही. ईशूचेही मानापानाने ओटी भरली जाते, तिलाही औक्षण केलं जातं. तिची आई तिला एक बाबांच्या आणि माझ्यातर्फे एक स्पेशल गिफ्ट आहे असं म्हणत ते गिफ्ट हातावरती देऊ लागते. हे गिफ्ट ना बाबांकडनं आहे आणि ते फार स्पेशल आहे, तू घरी गेले की खोलून बघ असं सांगत तिची आई ते गिफ्ट तिला देऊ करते. आणि मग दोघंही त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद मा घेऊ घेऊ लागतात. बाबाही खूप छान आशीर्वाद देतात, डोळे बंद करून खूप आनंद व्यक्त करतात. ईश्वरी इमोशनल होऊन जाते. त्यावेळेला घरी जायची आता वेळ जवळ येत आहे म्हणून म्हटल्यानंतर ईश्वरीची आई तिच्या कानाजवळ जाऊन तिला म्हणू लागते, मी तुला जे सांगितलं आहे ते लक्षात ठेव आणि प्लीज तू तसं करावं अशी माझी इच्छा आहे, असं समज हवं तर, असं तिला सांगते. तिचे डोळे भरून येतात. आणि इकडे आता अर्णव घरी निघू का आम्ही, आता भरपूर वेळ झाला असं म्हणत निघायला उठतो. त्यावेळेला ईश्वरीच्या डोळ्यातनं टपटप पाणी पडत असतं. तिला तो समजूत घालतो आणि घरी जायला मग ते तयार होतात. इकडे घरी नवरात्रीची खूप छान तयारी चालू असते. सगळेजण आनंदी असतात. इथे सगळेजणांची लगबग ही डेकोरेशनसाठी चाललेली असते. सगळ्या पूजेच्या वस्तू आणल्या की नाही म्हणून अंजली सगळं चेक करत असते. आकाशला सांगत असते, हे हवं आहे मला, ते हवं आहे मला. आकाश सगळ्या वस्तू ताईच्या हातामध्ये आणून देत असतो. छान प्रकारे त्यांची गट्टी जमलेली असते. खूप छान डेकोरेशनची तयारी झाल्यानंतर तितक्यातच तिथे दोघंजण ईश्वरी आणि अर्णव येतात. अर्णव मागे असतो, ईश्वरी अगोदर आत येते आणि ती घरातला लखलखाट पाहून चौक जाऊन म्हणते की हे काय झालंय, तुम्ही सगळेजण नवरात्रीची तयारी करताय, माझ्या तर लक्षात पण नाही आणि एवढी तयारी करायची होती, मला जर सांगितलं असतं तर मी माहेरी पण गेले नसते. ईश्वरीच्या ह्या बोलण्यावरती वल्लवी बोलते की तुझी इथे काहीच गरज नाही. त्यात आजीही म्हणते तू जर इथे असती तर तुझी मदत आम्ही घेतली पण नसती. हे सगळं ऐकल्यानंतर वल्लवीला फार हसायला येत असतं, पण मामांना जरा वाईट वाटतं. इथे आजी सांगत असते की तुझी मदत आणि नऊ दिवस इथे तुझी लुडबुड मला अजिबात सहन होणार नाही. ह्या सगळ्या गोष्टींपासून चार हात लांब राहायचं, फक्त भक्त म्हणून तू इथे आरतीला उभी राहू शकते, बाकी तुझं इथं काहीही काम नाही, अशा शब्दात आजी इथे ईश्वरीला डाफरते. त्याच वेळेला अर्णव घरात येतो, त्याला काहीच माहीत नसतं. घरात आल्यानंतर सगळ्यांचे चेहरे इमोशनल झालेले दिसतात, फार सिरियस असतात. वल्लवीला मग तो विचारू लागतो, मामी काही झाले का? मामी मग सांगू लागते, जेव्हापासून तुमचं लग्न झाले तेव्हापासून ह्या घरातलं वातावरण सिरियसच झाले, नको असणारी न आवडतीची सून तुम्ही आम्हाला डोक्यावर आणून बसवली, आता काय विचार करताय? खरं तर तुझ्या बायकोला सांगून ठेव, इथून पुढे नवरात्र होईपर्यंत कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही, कशालाही स्पर्श करायचं नाही, तिने केलेला स्पर्श आम्हाला आवडणार नाही, नवरात्रात आम्हाला घरात शांतता हवी आहे, त्यामुळे हिला ह्या सगळ्या गोष्टींपासून चार हात लांब राहायचं असं सांगून ठेव. आणि या गोष्टीला अंजली मात्र आता नकार देते. खरं तर आजी आपल्या घराची परंपरा आहे ना, घरच्या सुनेनी सगळं काही करायचं, मग तू तिला नकार का देत आहे? इतके दिवस मी सगळं केलं ना, आता नऊ इथं तू मान घ्यावा ईश्वरीला असं अंजली सांगू लागते. त्यावेळेला वल्लवी तिला म्हणते, तू आजी इथे असताना स्वतःच निर्णय घेऊन अंजली कसं काय सांगते ईश्वरीला ह्या घरातली आता पूजेची सगळी जबाबदारी तू घे, आई ठरवतील कोणाला जबाबदारी द्यायची किंवा कोणाला नाही. ही गोष्ट ऐकल्यानंतर अंजली ही मामीला म्हणत असते, आपल्या आईची माझ्या आईची परंपरा होती की देवीचा मळवट ह्या घरच्या सुनेने भरावा, ते त्याच्यानंतर आई गेली मग मी हे सगळं करू लागले, पण आता घरची सून आली आहे मग तिने का करू नये हे सगळं? तिच्या प्रश्नावरती ती आजी बोलू लागते की माझ्या मुलीला माहिती नव्हतं ना माझ्या नातवाचं लग्न या अशा परिस्थितीत होणार आहे, माझा नातू या असली सून आणणार आहे आणि माझ्या मुलीच्या वतीने मी सांगते मला ही सून मान्य नाही आणि ह्या सुनेने काही देवाचं धर्माचं केलेलं मला चालणार नाही. आता इथे अरविंदही ईश्वरीच्या बाजूने स्वर लावत म्हणू लागतो की ताईची जी परंपरा होती घरच्या सुनेच्या हातून सगळं करण्याची, ती जर परंपरा राहणार नसेल तर काय उपयोग ह्या नवरात्रीचा, घटस्थापनेचा आणि तुमच्या ह्या सगळ्या देवपूजेचा. घरातली कुल स्वामिनीची जी पूजा असते ती जर घरच्या सुनेने करायची नाही तर मग हे सगळं करण्यात काय अर्थ आहे? काय आली ही परंपरा? सात्विका ताईला बरं वाटेल, तिच्या आत्म्याला शांतता मिळेल का? असं म्हटल्यानंतर ईश्वरी लगेचच म्हणते, मला कुठलाही मानपान नको, आणि मला आजींच्या विरोधात अजिबात जायचं नाही. आजीची इच्छा नसेल तर मी कुठलाच मान घेणार नाही. त्यावेळेला मोठेपणा दाखवू नको आजी असं म्हणत ईश्वरीला आणखी जोरजोरात चिडून बोलू लागते. तुला काय वाटतं, तू हे सगळं नाकारते, मीच तुला कुठला अधिकार देणार नाही देवपूजेचा वगैरे असं म्हटल्यानंतर इथे आता अर्णव त्याच्या आईच्या बाजूने बोलत म्हणतो, माझ्या आईला जर हे सगळं केल्याने आनंद मिळणार असेल आणि माझ्या बायकोने सून म्हणून नाही तर आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी घराची सून म्हणून सगळं करणं गरजेचं असेल तर ती हे सगळं करेल. आजीसमोर आता अर्णवचं ऐकण्याशिवाय काहीच पर्याय उरलेला नसतो. आता अर्णव काय निर्णय घेतोय त्या सगळ्या गोष्टीवरती आजी सहमत असणार. इथे वल्लवी तिचे कान भरण्यासाठी पुढे जाते. बघा, तुमच्या हातून हे सगळं काही अनिष्टच चाललं आहे, असं देवाच्या भरोश्यावर राहू नका. तुम्हाला गुरुजींनी काय सांगितले आठवतं ना? चला तर मग पुढे येणारा मोठा ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.